हे जे कालचं जे आंदोलन होतं हे पॉलिटिकल मोटिवेटेड होतं. तर स्थानिक लोक हाताच्या बोटावर मोजण्या इतके होते आणि इतर ठिकाणून गाड्या भरून भरून त्या ठिकाणी आंदोलनकर्ते आले होते.
म्हणजे त्या लेकराचं त्याच्यावर ते अत्याचार झाला आणि ते आंदोलन तुम्ही राजकीय म्हणता. तुमच्यासारखे मूर्ख लोक नाहीत राव कोणी राज्यात, मग तुमच्यासारखे नालायक लोक नाहीत. मग ह्याला काय भावना आहे तुमची महिलांविषयी, लेकराविषयी? आणि असं मूर्खासारखं बोलतेत की ते राजकीय आंदोलन आहे काय आहे? तुम्हाला लोक ठेप्याला जाणार आहेत. गृह खातं चालवणारा इतका द्वेषी आहे, त्याला त्याचं आणि त्याचं कुटुंब सोडता त्याला दुसरे दिसतच नाहीत.
बदलापूर येथील आदर्श विद्यालयात एका चिमुकलीवर झालेल्या अत्याचाराविरोधात जनसामान्य जनता रस्त्यावर उतरली होती. त्या नराधमाला फाशी द्या, शाळेवर कारवाई करा असा जन आक्रोश होता. परंतु हे आंदोलन राजकीय पुरस्कृत असल्याचा आरोप एकनाथ शिंदेंनी केला. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी एकनाथ शिंदेंसह devendrafadnavis यांचा चांगला समाचार घेतला. अरे नालायकांनो, इतके कसे तुम्ही भावनाशून्य आहात? एका चिमुरडीवर अत्याचार झाला, लोक रस्त्यावर उतरली आणि तुम्ही त्याला राजकीय आंदोलन म्हणत आहात. तुम्हाला तर पायाखाली घेतलं पाहिजे. ह्या हरामखोर सरकारला त्याची जागा दाखवलीच पाहिजे, असं म्हणत जरांगे पाटलांनी शिंदे फडणवीस यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला.
हे जे कालचं जे आंदोलन होतं हे पॉलिटिकल मोटिवेटेड होतं असं माझं म्हणणं आहे. कारण इतक्या फटाफट कधी आंदोलन जेव्हा होतं ते स्थानिक लोक असतात, इथं स्थानिक लोक हाताच्या बोटावर मोजण्या इतके होते आणि इतर ठिकाणून गाड्या भरून भरून त्या ठिकाणी आंदोलनकर्ते आले होते. आणि मंत्री महोदयांनी समजून त्यांच्या सगळ्या मागण्या, ज्या मागण्या होत्या त्या सगळ्या पूर्ण केल्या, तरी हटायचं काम नाव घेत नव्हते. याचा अर्थ त्यांना हे बदनाम करायचं होतं सरकारला.
दादा, काल बदलापूरमध्ये जी घटना घडली त्यानंतर आंदोलन पालकांनी केलं होतं. मात्र जवळपास 7 ते 8 तास हे आंदोलन चाललं. मात्र त्या आंदोलनादरम्यान पोलिसांनी काही आंदोलकांवर लाठीचार्ज सुद्धा केला आहे. आता सरकारने प्रतिक्रिया देताना असं सांगितलं की हे आंदोलन जे आहे ते राजकीय भूमिकेतून असल्याचं त्यांनी प्रतिक्रिया दिली. काय वाटतं तुम्हाला इथं?
त्यांना दुसरं काय येणार आहे? रडक्यापणाशिवाय दुसरा काय येणार यांना? राजकीय आंदोलन म्हणजे त्या लेकराचं त्याच्यावर ते अत्याचार झालाय आणि ते आंदोलन तुम्ही राजकीय म्हणता. तुमच्यासारखे मूर्ख लोक नाहीत राव कोणी राज्यात. मग जर असं म्हणत असली तर, म्हणलेत का नाही तुम्हाला माहीत नाही, पण जर ते असं म्हणत असले हे राजकीय आंदोलन आहे, ते लेकरासाठी केलेलं बदलापूरच्या अत्याचार झालाय त्या मुलींवरती आणि त्यांच्यासाठी आंदोलन करणाऱ्या लोकांना जर तुम्ही राजकीय म्हणत असले, तुमच्यासारखे नालायक लोक नाहीत मग कुठं? ते असल्या सत्यावर लाथा मारायला पाहिजे यांनी स्वतःहून. ह्याला काय भावना आहे तुमची महिलांविषयी, लेकराविषयी? आंदोलन करणारा राजकीय, तुम्हाला काही बोलताच येत नाही का दुसरं? कोणाचं आंदोलन असलं का राजकीय? आमक्याचा वास येतो आणि तमक्याचा वास येतो म्हणून म्हणून पडले वर धुऱ्या करून आता. हां, हे तुम्हाला दुसरं काही येतच नाही त्याच्याशिवाय. नाही आता ते लेकरू एक पुऱ्या देशाचं आहे, आज देशात हळहळ केली जाते, महाराष्ट्रात नाही तर पुऱ्या देशात. आणि असं मूर्खासारखं बोलतेत की ते राजकीय आंदोलन आहे काय आहे. तुम्हाला लोक ठेप्यालाच आणणार आहेत. मायबाप जनतेला माझं म्हणणं हे, यांना पायाखाली टाकाच ह्यावेळेस, यांना सोडूच नका, यांना बी आपल्या डाव कळून देऊ नका. यांनी सगळे अडचणीत आणले, मराठी अडचणीत आणले, मुस्लिम अडचणीत आणले, दलित अडचणीत आणले, 12 बोलीत जरा सामान्य ओबीसींनी अडचणीत आणला. यांना एकदा ना टाकाच यांना पायाखाली, यांना सोडायचंच नाही यावेळेस.
लाठीचार्ज झाला त्या आंदोलकांवर, महिलांवर.
शेवटी आता काय, द्वेषी माणूस, गृह खातं चालवणारा इतका द्वेषी आहे, त्याला त्याचं आणि त्याचं कुटुंब सोडता त्याला दुसरे दिसतच नाहीत आणि दुसरे त्याला आपले वाटतच नाहीत कधीच. त्याला कधीच असं वाटत नाही की ही जनता आपली आहे, ही राज्य आपलं आहे, सत्तेवर आपण बसलोय, आता नको जातीवाद, आता सगळी जनता म्हणजे माझी, किंवा पक्षात भेद नको, असं कधीच वाटत नाही. कशात बी द्वेष, हाणायला लावणार लगेच, आंदोलकाला हाणायला लावणार पोलिसाला. अरे दिवस बदलत असतात भाऊ, तुम्ही बघितलं नाही, तुम्हालाच वाटत होतं याच्या आधी काँग्रेसची सत्ता बदलल का, आली भाजपाची. आता त्यांना जसं वाटत होतं तुम्हाला त्यांच्याबद्दल, तसं तुम्ही बी लय गर्वात नका जाऊ, अमरत्व घेऊन नाही आल्याल तुम्ही. बदल होत असतो आणि प्रत्येकाचे दिवस येत असतात. गृहमंत्री झालात, फोडाफोडी केलं म्हणून सरकार बनवलं म्हणून अमरत्व झालं समजू नका. जनतेच्या हातात पावर आहे, खाली टाकू शकते तुम्हाला, आणि ह्यावेळेस टाकणारच आहेत. लाठीचार्ज करतात त्या बदलापूर सारख्या घटनेवरती आणि सरकार चालवायला निघाले. चलो धन्यवाद.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.